हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त अशी राजमा आणि त्यासोबत मस्त असा जिरा राईस पाहणार आहोत. खरं तर ही पंजाबी रेसिपी आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वांनाच खूप आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी इथं राजमा घेतलेला आहे. हा मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. इथं मी एक वाटी भरून राजमा घेतला होता, तो रात्रभर छान असा भिजवून घेतला. नंतर ना इथं मी कुकरमध्ये आपला हा राजमा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी एका कुकरमध्ये हा राजमा काढून घेतला. त्यामध्ये एक आपली मसाला वेलची, दोन तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा घालून यामध्ये एक दीड ग्लास भरून पाणी घातलेलं आहे मी. तर हाताच्या अंदाजाने मी वर दीड इंच इतकं पाणी घालून घेतलं. नंतर ना आपल्याला कुकरचं झाकण लावून हा राजमा शिजण्यासाठी याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपल्याला जिरा राईस बनवून घेऊया. तर इथं मी एक वाटी भरून कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तो कोणताही तांदूळ वापरू शकता. ज्या तांदळाचा भात मोकळा सुटसुटीत होईल तो तांदूळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथं मी एक ते दोन पाण्याने हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतला. नंतर ना इथं मी एक आपल्याला भात करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजून घेतला आहे त्याच वाटीनं दोन वाट्या भरून पाणी ठेवलं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपल्या ह्या पाण्याला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. आपलं पाणी उकळतच हवं आहे, म्हणजे आपला भात अजिबात चिकट होणार नाही. तर पाणी छान असं खळखळ उकळलं की त्यामध्ये आपला हा धुवून घेतलेला तांदूळ घालून घेतलेला आहे. इथं तांदूळ भिजवायची काहीसुद्धा गरज नाही. तर आपला हा भात आता मी पाच ते सात मिनिट छान असा शिजत ठेवणार आहे. तर आपला भातसुद्धा होत आहे आणि आपला राजमासुद्धा शिजत आहे. तर मधून मी परत एकदा या भाताला व्यवस्थित चेक करून घेतलं तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी आहे. परत मी व्यवस्थित हलवून घेतला. नंतर न परत एकदा त्याच्यावरती झाकण ठेवून हा असाच परत पाच मिनिट मी ठेवून दिला होता. तरी ते पहा असा मस्त मोकळा सुळसुळीत आपला हा भात तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यावरती तडका करायचा आहे. तर मी हा असाच बाजूला झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे. तर इथं मी तडका पॅनमध्ये एक छोटी पळी भरून तूप घातलेलं आहे. तुपाने आपली फोडणी छान लागते आणि आपला भाताचा फ्लेवरसुद्धा खूप मस्त लागतो. तर यामध्ये मी एक चमचा भरून जिरे घातलेले आहेत. इथं गॅस बंद केलेला आहे. तर छान असे आपले जिरे तुपामध्ये फुलले की यामध्ये घालून घ्यायचं आहे भातामध्ये फोडणी. नंतर याच्यावरती झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनिट असंच ठेवून नंतर आपल्याला हा भात हलवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ही फोडणीसुद्धा तयार करून घेतली. नंतर ना यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हा भात मोकळा करून घ्यायचा म्हणजे यामधील पूर्ण वाफ बाहेर निघते. तर यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालून याच्यावरती आता झाकण ठेवून हा भात आपल्याला असा साईडला ठेवून द्यायचा आहे.
तर आपला भातसुद्धा तयार झालेला आहे, जिरा राईस. तर इथं आपल्याला राजम्यासाठी वाटण करायचं आहे. तर इथं मी तीन मोठ्या साईजचे कांदे घेऊन उभे स्लाइस करून घेतलेले आहेत कांद्याचे. तर अगदी पातळ चिरायचा म्हणजे आपला हा कांदा पटकन असा परतला जातो. त्यासाठी इथं मी मोठ्या गॅसवरती हा कांदा छान असा परतून घेणार आहे. अगदी खूप लाल करायचा नाही, तर अगदी मऊसूत ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. इथं मी चांगले दोन ते तीन मिनिट हा कांदा परतून घेतलेला आहे. यामध्ये मी दोन टोमॅटो चिरून घेतलेले घालते. टोमॅटो आणि कांदा छान असा मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हे वाटण करून जर राजमा आपण केला तर त्याची ग्रेव्हीसुद्धा खूप छान अशी होती आणि त्याला टेक्स्चरसुद्धा छान येतं. त्यासाठी आपण हे वाटण करूनच राजमा मसाला करायचा आहे. तर इथे पहा आपला हा कांदा छान असा परतला. नंतर ना मी खाली काढून थोडासा थंड करून घेतला. नंतर नाही ते मी एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपला कांदा आणि टोमॅटो आता याची छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. इथं आपली पेस्ट करून घेतलेली आहे मी कांदा टोमॅटोची. आता मी इथं आलं लसूणसुद्धा वाटून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं आलं लसूण ताजं ताजंच वापरायचं आहे, त्यामुळे राजमा मसाल्याची मस्त अशी टेस्ट लागते. तर इथं आपला राजमासुद्धा मस्त असा शिजलेला आहे मौसूद. तर यामध्येच मी थोडंसं मॅश करून घेते, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान असं टेक्स्चर येईल. तर इथं मी आपल्या राजम्याला फोडणी करण्यासाठी इथं मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन पळी भरून तेल घातलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आपल्याला जिरे परतसुद्धा वापरायचे आहेत, त्यासाठी मी इथं अर्धा चमचाच जिरे वापरलेले आहेत. यामध्ये आपण जे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती तीसुद्धा यामध्ये घालून छान अशी तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. तर इथे पहा तीन ते चार मिनिट मी ही पेस्ट अशी छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. यानंतरनं आपल्या या पेस्टला थोडंसं तेल सुटल्यावर नंतरनं मी यामध्ये आपलं आलं आणि लसूणसुद्धा घालून घेतलेलं आहे. दीड चमचा भरून आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत ते छान असं परतून घ्यायचं. नंतर आपल्याला यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. तर इथं मी दोन चमचे भरून लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि दोन चमचे भरून धना पावडर घातलेली आहे. हे मसालेसुद्धा आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत.
आपले हे मसाले करपतात त्यासाठी यामध्ये थोडंसं राजमा आपण शिजवून घेतलेला आहे त्याचं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले हे मसाले अजिबात करपणार नाहीत. तर इथे मी अगदी एक दोन तीन मिनिट हे परतून घेतले मसाले. नंतर ना यामध्ये आपण जे राजमा शिजवून घेतलेलं पाणी आहे ते यामध्ये घातलेलं आहे. नंतर ना परत एकदा मिक्स करून व्यवस्थित हलवून परत एकदा ह्याला छान असं तेल सुटेपर्यंत हे परतून घेतलेलं आहे मी. नंतर ना यामध्ये आपल्याला राजमा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी पूर्ण असा राजमा यामध्ये घालून घेतलेला आहे. इथं मी कुकरमध्येच थोडासा मॅश करून घेतला होता, त्यासाठी इथं आपल्या राजम्याला मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी दाटसर आपली ही भाजी झालेली आहे. तर यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी वतून घेणार आहे. इथं मी कुकरमध्ये अगदी अर्धा ग्लास इतकं पाणी वतून घेते. नंतर ना आपला हा कुकर व्यवस्थित असा हिसळून यामध्ये पाणी वतून घेतलेलं आहे. एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. तर इथं मी व्यवस्थित असं हलवून घेतलं. याला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. नंतर ना यामध्ये आपल्याला किचन किंग मसाला वापरायचा आहे. तर यामध्ये किचन किंग मसाला वापरला तर आपला राजमा मसाला एक नंबर असा चवीचा तयार होतो. यासाठी इथं मी एक चमचा भरून किचन किंग मसाला वापरलेला आहे. तर तुम्ही हा मसाला एकदा नक्की वापरून पहा, खूप मस्त असा हा राजमा मसाला तयार होतो. तर इथं मी यावरती परत थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. नंतर ना एक चमचा भरून आपल्याला इथं कसुरी मेथीसुद्धा घालायची आहे. कसुरी मेथी आणि किचन किंग मसाला नक्की वापरायचा आहे, त्यानेच आपली हा राजमा मसाला खूप छान असा टेस्टी तयार होतो. अशा पद्धतीने मी हा राजमासुद्धा मसाला करून घेतलेला आहे. तर याला आपण छान अशी दणदणून उकळी काढून घेऊया. तर इथं मी एका ह्याच्यावरती तडका घालणार आहे. त्यासाठी इथं मी तडका पॅन दुसऱ्या गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलं. त्यामध्ये एक पळी भरून तूप घालून घेतलेलं आहे. तुपाची फोडणी घातली तर आपला मस आपला राजमा मसाला एक नंबर चवीचा होतो. त्यासाठी इथं मी एक चमचा भरून परत लसूण ठेचून घेतलेला आहे, तो सुद्धा घातलेला आहे. दोन सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. तर ही फोडणी छान अशी करून घेतली. नंतर ना यामध्ये अशी वतून घ्यायची आहे आणि नंतर ना या तडका पॅनला अगदी थोडंसं चिटकलं होतं, त्यासाठी मी यामध्ये थोडासा परत या राजमा मसाला घालून यावरती वतून घेतलेला आहे. अगदी पाच ते दहा मिनिट आपण हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. मी झाकण ठेवून व्यवस्थित असं पाच मिनिट हा राजमा मसाला शिजवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा राजमा मसाला एकदा नक्की करून पहा. तुम्हाला जर हा ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला तर तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे पहा, आपला हा जिरा राईससुद्धा एकदम मोकळा सळसळीत असा तयार झालेला आहे आणि आपला राजमा मसालासुद्धा एकदम मस्त असा भन्नाट चवीचा तयार झालेला आहे. तर इथं मी एका ताटामध्ये हा आपला जिरा राईससुद्धा काढून घेते. तर आणि आपला हा राजमा मसालासुद्धा मी काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हा राजमा मसाला आणि जिरा राईस तुम्हाला करून दाखवेल दाखवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.